शरद पवारांकडून जगदीश गोडसे यांचे अभिष्टचिंतन. नाशिक रोड सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी व कामगार नेते जगदीश गोडसे यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व इतर अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून गोडसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जगदीश गोडसे हे राष्ट्रीय कामगार नेते म्हणून ओळखले जातात. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून येथील इंडिया सिक्युरिटी प्रेस मजदूर संघाचे नेतृत्व करत आहे, तर सध्या ते मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जगदीश गोडसे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून गेल्या वर्षभरापासून ते तयारी करत आहे. त्याचप्रमाणे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून पूर्व मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढविला असून गेल्या काही महिन्यापासून पक्षाच्या माध्यमातून विविध कार्यक्रम गोडसे यांच्याकडून केले जात आहे. जगदीश गोडसे यांच्या सहकार्यांकडून त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे कार्यक्रम जेल रोड येथील बच्छाव क्लाससमोर असलेल्या शेलार मळा येथील गोल्ड ब्रिक्स अपार्टमेंटमध्ये आयोजन करण्यात आले होते. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात कामगारांची व सर्वसामान्य नागरिकांची रीघ लागली होती. वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहर अध्यक्ष गजानन शेलार तसेच लक्ष्मण मंडले यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे विविध राजकीय पक्षाचे नेते, माजी नगरसेवक यांच्यासह अनेकांनी उपस्थित राहून जगदीश गोडसे यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्रेस मजदूर संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे तसेच राजेश टाकेकर, जयराम कोठुळे, डॉक्टर चंद्रकांत हिंगमिरे, संदीप व्यवहारे, नंदू कदम, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, रामभाऊ जगताप, संतोष कटाळे, राजीव जगताप, अविनाश देवरुखकर, अशोक पेखळे, विलास गोडसे आदींसह इतर कामगार नेत्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.